सध्या देशभरात कोरोनाचे प्रमाण कमी होत असताना बहुप्रतीक्षेत असणारी कोरोना व्हॅक्सिनचे वितरण सध्या सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात होत आहे. वैद्यकीय क्षेत्रातील कोरोना योद्धांनंतर सोमवारी आठ फेब्रुवारी रोजी पोलीस प्रशासनातील कोविड योद्धांना लसीकरण करण्यात येत आहे. यावेळी रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना लसीकरण करण्यात येऊन या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. गेल्या वर्षभरापासून कोरोना व्हायरसच्या दहशतीमुळे अनेकांचे जनजीवन विस्कळीत झाले तर काहींचे उद्ध्वस्त झाले. लॉकडाऊनमुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसला. कोरोनाचा प्रादुर्भाव संपवण्यासाठी संशोधक दिवसरात्र मेहनत घेत होते. त्यांच्या मेहनतीला आज खऱ्या अर्थाने यश आले असून देशात कोरोना लसीकरणाला सुरुवात झाली आहे. वैद्यकीय विभागातील कोरोना योद्ध्यांना ही लस दिल्यानंतर सोमवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात सिन्नर पोलीस ठाण्यातील कोरोना योद्ध्यांना ही लस रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आल्या. यावेळी या लसीकरणाची सुरुवात पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना लस देऊन करण्यात आली. पहिल्या डोसनंतर एक महिन्यांनी दुसरी लस देण्यात येणार आहे. या उपक्रमास सिन्नर पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मात्र लस आली म्हणजे आपण सर्वजण निश्चित झालो असा होत नसून अद्यापही कोरोनाचे संकट टळलेले नसल्याने हात धुणे, मास्क लावणे, सॅनिटायझरचा वापर करणे सुरूच ठेवावे असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. पंचवीस जानेवारी दोन हजार एकवीस या दिवशी ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे कोविड लसीकरण याची सुरुवात आपण केली आहे. रोज शंभर लाभार्थींना आपण अपेक्षेप्रमाणे लसीकरण देत असतो. त्यापैकी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आपण लसीकरण हेल्थ केअर प्रोव्हायडरांना दिलेलं आहे. एकूण आतापर्यंत दहा सेशन झालेत आणि त्याच्यामध्ये सातशे छत्तीस लोकांना आपण लसीकरणाची सुरुवात केली आहे. सर्वांना अतिशय शांतपणे व्यवस्थित लसीकरण झालेलं आहे आणि कुणालाही जास्त चांग वाईट अशी किंवा विपरीत परिणाम झालेले नाहीत. त्याचबरोबर आज दिनांक आठ फेब्रुवारी आपण पोलीस कर्मचारी आणि महसूल कर्मचारी जे आहेत त्यांना फ्रंटलाईन वॉरियर ज्यांना आपण म्हणतो त्यांना आपण लसीकरणाची सुरुवात केलेली आहे. आणि आज आतापर्यंत नऊ वाजल्यापासून बारा साडे अकरा वाजेपर्यंत जवळजवळ आपण तीस ते पस्तीस पोलीस कर्मचाऱ्यांना लसीकरण दिलेले आहे.